सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे आता की पोलीस भरती परीक्षेत उमेदवाराला मदत, पोलीस हवालदारासह चौघे निलंबित. वा, सो हा विषय खूप महत्त्वाचा आहे. काही मुलं इकडे दुर्लक्ष पण करतील, पण आतापर्यंत महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस बद्दल ज्या काही अशा घटना बोगस घडलेल्या आहेत त्याच्याविषयी योग्य माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या चॅनलने केलेलं आहे आणि ह्याचा सुद्धा पोलखोल या व्हिडिओमध्ये आता आपण करणार आहोत. ह्याच्या पाठीमागचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा म्हणजे सीपी मुंबई पोलीस भरती जे की तिसऱ्या सत्रातील हॉल तिकीट आहेत, जे की एक लाख सहा हजारच्या नंतरचे जे उमेदवार आहेत त्यांचं हॉल तिकीट ऑफिशियल यायला सुरू झालेले आहे. तो सुद्धा पूर्ण विश्लेषण व्हिडिओ दिलेला आहे. या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनला टच करून तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जसं मगाशी सांगितलं त्या विषयाला आपण आता हात घालणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर एक विनंती करतोय की चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी डे बाय डे मिळत राहील. तर बघूया विषय पूर्ण. पेपरचं जे कात्रण आले, पेपरला न्यूज आले, तुमच्याकडून पोहोचला असेल, पण त्यांनी कशा पद्धतीनं सगळा विषय केलाय याचं पूर्ण विश्लेषण आपण करणार आहोत. तत्पूर्वी आपण जेवढी काही बातमी आली ती पहिला बातमी रीड करू आणि पूर्ण विश्लेषण देऊ. आतापर्यंत कुठं कुठं काय काय झालंय बोगसपणा ते सर्व व्हिडिओ या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघायला विसरायचं नाहीये. तर बघूयात, पोलीस भरती परीक्षेत उमेदवाराला मदत, पोलीस हवालदारासह चौघे निलंबित आहेत टोटल. बघूयात, तर लोकमतनं सुद्धा ही न्यूज दिलेली आहे. ठाणे ठाण्याचा विषय आहे. ठाणे ग्रामीण पोलीस भरतीत लेखी परीक्षेत एका पोलीस हवालदाराच्या मुलाला पोलीस हवालदाराच्या मुलाला जे की समनपत्र वगैरे तुम्हाला माहिती आहे, सगळा विषय दिलेला असतो सुरुवातीला, सो ते भरून घेतात आणि ते भरल्यानंतर त्याचं मिनिंग काय हे सर्वांना माहिती आहे. मी विश्लेषण पण दिलेलं आहे की काय विषय असतो त्याचा विषय. बंदपत्र, तर बंदपत्र म्हणजे काय, बंदपत्र कसं भरून घेतात, त्याचं मिनिंग काय, ते कुणाला कुणाला लागू असतं, क्लास वन पासून क्लास फोर पर्यंत सर्वांना लागू असतं. तुमचं कोण असतील, तुम्ही आढळला तर तुम्ही निलंबित असाल, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं ह्या माणसाची सुद्धा उचलबांगडी झालेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो ठाणे ग्रामीण पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेत एका पोलीस हवालदाराच्या मुलाला मदत केलेल्या कथित आरोपावरून मुख्यालयाचे पोलीस उपनिरीक्षक पाटील, अधीक्षक कार्यालयातील वायरलेस ऑपरेटर यांच्यासह चौघांवर ठाणे ग्रामीणचे अधीक्षक डॉक्टर डी एम स्वामी यांनी निलंब निलंबनाची कारवाई केलेली आहे. ठीक आहे, मदत केलेल्या आरोपावरून त्यांना निलंबनाची कारवाई केलेली आहे. पुढे बघूयात दुसरा पॅराग्राफ. ठाणे पालिकेच्या डॉक्टर मौलाना अब्दुल कलाम क्रीडा संकुलात राबवली, जे काही पोलीस भरती आहे त्याचा विषय आहे.
मैदानी शारीरिक चाचणी झाल्यानंतर एका परीक्षा केंद्रावर लेखी परीक्षा नऊ ऑगस्ट रोजी घेतली. तुम्हाला माहिती आहे ठाण्याची लेखी परीक्षा ही नऊ ऑगस्टला घेतलेली होती. लेखी परीक्षेत पोलीस अधीक्षक कार्यालयातील पोलीस अंमलदार अनिल जरग यांच्या मुलाचाही समावेश होता. ठीक आहे, आपल्या मुलाला मदत करण्यासाठी जरग यांनी परीक्षा केंद्रावर बंदोबस्तावरील पोलीस उपनिरीक्षक पाटील, अंमलदार गायकवाड आणि महिला अंमलदार जिपटे यांना सांगितले. मात्र उपनिरीक्षक पाटील यांनी त्यास नकार दिला. हे प्रारंभिकमध्ये असा विषय दिलेला आहे की ज्याच्याकडं ज्या आता समजा मी पोलीस पोलीस पाल्य किंवा पोलिसाचा एक जवळच आहे मुलगा, बरोबर आहे, तर माझा बाबा जर पोलीस असेल तर मग माझ्या बाबांना सगळी सेटिंग लावायची आतमध्ये डिपार्टमेंटमध्ये आहे म्हणून. आणि एखाद्यानं त्या डिपार्टमेंटमधल्या लोकांनी ज्या ज्या लोकांना यांनी सांगितलं त्या त्या लोकांनी यांना नकार दिलेला होता. हे झालं प्रारंभिक गोष्ट. तर पुढे बघूयात, नकार दिला परंतु गायकवाड यांनी त्या मुलाला मदत केल्याचा आरोप आहे. त्यांनी नकार दिलेला आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे, तरी सुद्धा त्यांनी काय सांगितलं, परंतु गायकवाड यांनी त्या मुलाला मदत केल्याचा आरोप आहे म्हणून त्यांनी सांगितलेला आहे. दुसऱ्या मुलाचा पेपर पहिला, ओके बघूया आता कसा म्हणतात. तर गायकवाड हे अन्य एका मुलाचा पेपर पाहून पुन्हा जरग यांच्याकडे यांच्या मुलाकडे काहीतरी सांगताना सीसीटीव्ही मध्ये आढळले आहेत. हे सीसीटीव्ही फुटेजमध्ये ते सापडलेले आहेत. पुढे बघूयात, म्हणजे तिसऱ्या डोळ्यामध्ये ते सापडलेत. आपल्या डोळ्यांवरती विश्वास नाहीये, केला असेल नाही केला असेल त्यांचं प्रकरण त्यांना माहीत, पण ते तिसरा डोळा जो आहे तो मदत करताना सापडलेला आहे आणि ते ज्यावेळी फुटेज सापडतील तर त्याच्यापेक्षा विषय वेगळा काही नसेल, लक्षात ठेवायचं. म्हणून तर हे स्ट्रिक्टली निर्णय होऊन ह्या चौघांना सुद्धा निलंबित केलेलं आहे. पुढे बघूयात कसं सांगितलंय. हा प्रकार लक्षात येताच जरग यांच्यासह गायकवाड आणि उपनिरीक्षक पाटील, महिला हवालदार हवालदार जिपटे यांच्यावर अधीक्षक स्वामी यांनी निलंबनाचे आदेश दिलेले आहेत. निलंबनाचे आदेश दिलेले आहेत. ह्या चार जे काही अंमलदार वगैरे होते त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई वगैरे केलेली आहे. आता ही निलंबनाची कारवाई त्यांनी सांगितली, निलंबित म्हणजे कायमस्वरूपी नाही आहे. मी काय म्हणतोय बघा, निलंबित म्हणजे कायमस्वरूपी नाही आहे. जसं की पेपर फुटीचा विषय झालेला होता बीड यवतमाळला, त्यावेळी सुद्धा तुमच्याकडे व्हिडिओ दिलेला होता आणि त्या तिथल्या अंमलदारांना फक्त दोन ते तीन महिने शिक्षा दिलेली होती, दोन ते तीन महिन्यासाठी निलंबित केलं होतं, कायमस्वरूपी निलंबित केलेलं नव्हतं. तसंच त्याच पद्धतीने हा पण विषय होणार, लक्षात ठेवायचं. निलंबित केले म्हणजे निलंबनाचा विषय नाही आहेत, पण त्यांना दोन तीन महिने निलंबित करणार, शिक्षा देणार, इन्क्रीमेंट थांबवणार, बाकी सगळ्या गोष्टी स्टॉप करतात, बाकी काही होत नाही, लक्षात ठेवायचं. म्हणजे तुम्ही एखाद्याला मदत करताय सरळ सरळ, हा जरी एखाद्या विद्यार्थ्याला, एखाद्या सर्वसामान्य व्यक्तीला जे गरीब घराण्यातले असतील त्यांना जर धाक असेल, कॉपी प्रकरणाचा विषय असेल, तर ही गरीब मुलं पिचून जात आहेत.
पेचून जात आहेत, पेचून. एक भाकरी जिथं खातो तिथं अर्धी भाकरी आणि अर्धी खातो तिथं चतकोर भाकरी खाणारी मुलं, आणि ज्याच्या चतकोर मिळते त्यानं पूर्ण भातावर आयुष्य काढलेली मुलं आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं तुम्ही डिपार्टमेंटचे आहात, तुम्ही कोणी असू दे, तर सर्व डिपार्टमेंटच्या आपले जेवढे काय आहेत त्यांना विनंती करतोय की बाबांनो अशा पद्धतीनं काही करू नका. तुम्ही सुद्धा घासून लागलेला असाल तर तुमच्या मुलग्याला सुद्धा घासूनच लावायला सांगा, नसेल तर ती वर्दी चमकत नसते, लक्षात ठेवा. उगाच छातीवर नाव आणि वर्दी हे नाही प म्हणजे मला तर प पटतच नाही त्या गोष्टी, लक्षात ठेवा. त्यामुळे विनंती करतो डिपार्टमेंटमध्ये सर्व जेवढी व्यक्ती असतील त्या सर्व व्यक्तींना की बाबांनो असा पद्धत करू नका. ह्याच्यामुळं डिपार्टमेंटचं नाव खराब होतं, महाराष्ट्र पोलिसाचं नाव खराब होतं, ठाणे जिल्ह्याचं नाव खराब होणार आहे, तुमच्या पोलीस चौकी, तुमचं जे काही हेडक्वार्टर असेल सगळ्यांचे टोटल नाव खराब होणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही टाळायच्या आहेत, लक्षात ठेवा. त्याचबरोबर जे काही यवतमाळ बीडला प्रकरण झालेलं होतं की संबंधित हवालदार जे होते ते वर्गामध्ये असताना त्यांच्या समोर मुलं एकमेकाचा पेपर सोडवत होते, तरी सुद्धा त्यांनी काय केलं नाही, सेम ते पण सापडले, त्यांच्यावरती सुद्धा निलंबनाची कारवाई केली. तदनंतर रायगडला तब्बल सहा मुलं बर्ड सारखे यंत्रणा वापरून हायटेक कॉपी करण्याच्या प्रकरणामध्ये सहा मुलं पेपरला सापडलेले होती. सहा मुलांच्या वरती वेगवेगळ्या पद्धतीचे गुन्हे दाखल झालेले आहेत, सहा मुलांना तिथं डिस्क्वालिफाय केलेलं आहे. हे दुसरं प्रकरण. तिसरं प्रकरण आता ठाण्याचं बोललो. चौथं प्रकरण जे की तुम्हाला आता मुंबईचं सांगितलं होतं की चेस्ट नंबरची अदलाबदल करून जे काही मुलं होती ते एकमेकाला मदत करत असताना सापडली, त्यांना सुद्धा तिथनं डिस्क्वालिफाय केलेलं आहे. आणि पाचवं प्रकरण ते म्हणजे सांगलीचं. तर सांगलीच्या एका पट्ट्यानं जवळजवळ पाच डॉक्युमेंट डुप्लिकेट काढून आपलं वय तब्बल सहा वर्षांनी कमी करून आपली जे काही एक जागा होती ती मिळवली आणि नंतर क्रॉस चेकिंगमध्ये परत रिचेकिंगमध्ये तो सापडला आणि त्याची सुद्धा उचलबांगडी झालेली होती. ही जवळजवळ पाच ते सहा प्रकरण तुमच्यापर्यंत आता आपल्या चॅनलनं उघड केलेले आहेत. कोणी सांगणार नाही, पूर्ण प्रकरण तोंडपाठ आहेत, कसं कसं काय काय विषय झालाय सगळं सांगू शकतो. पण ठाण्याला जो प्रकार झालाय तो मात्र अतिशय गंभीर आहे, याच्यावरती योग्य ती कारवाई झालीच पाहिजे. हा जर सापडला नसता तर मग ते सुद्धा पोरगं लागलं असतं, बाप सुद्धा हवालदार, पोरगं सुद्धा पोलीस, विषयच नाही. सो अशा पद्धतीनं झाले असती गणित. पण त्या जागी जे प्रामाणिक पोरगं आता लागेल लक्षात ठेवा, त्याच्या आयुष्याचं कल्याण होणार आहे. आणि त्यांना जे घासले दिवस, दोन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष जे काही गरिबीत काढले असतील, जे काही अन्नाविना पाण्याविना जे काही दिवस त्यांनी काढले असतील, एक एक खुर्ची त्यांना झिजवले असतील, सात आठ दहा शूज त्यांनी पाक झिजवून टाकले असतील, एक एक रोड त्याच्या पायानं तयार झाला असेल सोळाशे मीटरचा, शंभर मीटरचा गोळ्याचा सुद्धा, लक्षात ठेवा. त्यामुळं एवढं सोपं समजू नका. प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये महाराष्ट्रात प्रत्येक डिपार्टमेंटला सुद्धा मी विनंती करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून, या गोष्टीचं गांभीर्य घ्या, लक्षात ठेवा. हे कायदे स्ट्रिक्टली व्हायला चालले, तुम्ही एकमेकाच्या जोरावरती ओळखीवरती करू शकाल, पण आज ना उद्या जर क्रॉस चेकिंग झाली तर बारा वर्षांनी सुद्धा एमपीसीतनं लागलेलं सुद्धा रिटायरमेंट किंवा निलंबित झालेलं एवढं लक्षात ठेवायचं.
निलंबित झालेले आहेत. दोन हजार अकराला लागलेला, दोन हजार तेवीसला निलंबित केलेला आहे तो, याला लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही आम्ही वर्ग तीनची नोकरी करतोय करत आहात, त्यामुळं अशा गोष्टी तुम्ही करू नका. जे काय हार्डवर्क असेल त्याच्यावरती फोकस करा आणि मग कष्टाने मिळवा. या वर्षी नाही मिळत ना, दुसऱ्या वर्षी तुम्ही आदर्श काय देणार? तुम्ही आपल्या मुलग्याला आदर्श काय देणार? मी कॉपी करून लागलोय, तू पण लाग. मी पण वाम मार्गाने प्रयत्न करून लागलोय पोलिसात, तू पण लाग. आपण जर वर्दीवर असेल, आपण जर एक बाप म्हणून अंमलदार म्हणून काम करत असेल तर तू घासून राहायला पाहिजेस, हे तुमचं पाहिजे आपल्या मुलाच्या प्रती. तुम्ही जर मुलाला जर मदत करत असाल तर याचा अर्थ काय, तुम्ही पण असेच लागले आहेत का? नाही आहे. तुमचे संस्कार कुठं तर चुकतात एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं आपल्या मुलांना एवढं सहजासहजी इझी वाटेल असं तुम्हाला वाटत असेल पण नाही आहे. मुलं पूर्ण ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये आहेत, मुलं सुद्धा तुमच्यापेक्षा दोन पावलं पुढं आहेत. लक्षात ठेवा, एक एक डिपार्टमेंटचे एक एक निकाल पोरांना तोंडपाठ असतात. माझ्या पुढे चार कोण आहेत, माझ्या मागं चार कोण आहेत, माझ्या कास्टमधला कोण कुठं झालाय, मग तो तिथे गेल्यानंतर माझं सिलेक्शन इथं होणार आहे किंवा त्याचं झालं पुढच्याचं झालं तर पाठीमाग दोघांचं कसं होणार, सगळं मुलांना माहिती आहे. एवढी पोरं हुशार झालेत आताची, लक्षात ठेवा. ही जरी ग्रामीण भागातली असतील, ही जरी गरीब घराण्यातली असतील तर ती एवढी प्रामाणिक आहेत, त्यांचा अभ्यास एवढा खतरनाक आहे की पूर्ण ठाण्याच्या ह्याला पेपरला किंवा ठाण्याला किती मुलं सिलेक्ट झाली, कोणाला किती पडल्यात, ॲट अ टाइम ती पोरं सांगू शकतील. एवढं त्यांनी अभ्यास केलेला असते, लक्षात ठेवा. कारण की त्यांनी एक एक मार्कासाठी झगडलेली मुलं असतात, एक एक मार्कासाठी झगडलेल्या मुली असतात. त्यामुळे तुम्ही त्याच्या हक्काच्या जागा जर अशा चुकीच्या मार्गाने मिळवत असाल तर मी या गोष्टीचा जाहीर निषेध असेल, एवढं लक्षात ठेवायचं. या गोष्टी एकदम वेगळ्या आणि एकदम खेदजनक आहेत, एवढं लक्षात ठेवायचं, समजलं? त्यामुळं जे काही ठाण्याचं प्रकरण गाजलेलं होतं काल परवा आणि त्यानंतर हे सहावं प्रकरण बाहेर पडलेलं आहे अगदी महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीमध्ये, ह्याच्या पाठीमागे सुद्धा डाग लागलेले आहेत वेगवेगळ्या पद्धतीनं आणि आता सुद्धा जास्त डाग लागलेले आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. मग महाराष्ट्र शासनातलं गृह विभाग काय करते? यांची एवढी मजल जात असेल तर मग गृह विभाग काय करते? आणि ज्यांनी चुकीच्या पद्धतीने वागले, मुले वागले, ठीक आहे, त्यांना शिक्षा झाली, त्यांच्यावर कलम कायदे लागले, आणि बाकीच्याच स्टाफचं काय विषय? मग तुम्ही बंदपत्र कशासाठी भरून घेताय? सगळं फॉर्मॅलिटी, फक्त फॉर्मॅलिटी नो, हे चुकतंय कुठतरी. याच्याविषयी योग्य ती तरतूद कारवाई सुद्धा व्हायला पाहिजे, जेणेकरून एकमेकाला मदत करत असताना ही जर सापडली लोक तर यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. सो खूप महत्त्वाचा विषय होता जो तुमच्यापर्यंत आता पोहोच केलेला आहे की हे जे वाम मार्ग आहेत, हे चुकीचे मार्ग आहेत, ते सगळेच्या सगळे सहा सहा ठिकाणची महाराष्ट्रातील पोलीस भरतीमध्ये योग्य ती इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत आपल्या चॅनल दिलेला आहे. विषय आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल, विश्लेषण आवडलं असेल तर एक विनंती करतोय हक्कानं की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि करायला नसेल तर आत्ताच करून घ्या. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक शेअर सुद्धा करायला विसरायचं नाही. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना मी विनंती करतोय की तुम्हा सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा आहात, पण तुम्ही शेवटच्या टप्प्यात आहात, अजिबात निष्काळजीपणा आळसपणा करू नका आणि शेवटच्या घटकांमध्ये योग्य ती प्रोसेस करून, योग्य ती धडपड करून तुम्ही वर्दी मिळवायच्या लक्षात ठेवायचं. शेवटचे पाच दिवस असणार का दहा दिवस का असणार किंवा एक महिना का असणार, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं असणार आहे, लक्षात ठेवायचं. लेखीला सत्तर पंच्याहत्तर ऐंशी प्लस घेतला तरच तुमचं सिलेक्शन आहे. आता पण सांगतोय, महाराष्ट्रातील कोणता पण घटक असू दे, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी प्लस मार्क घेतले तरच तुमचं सिलेक्शन आहे. तुमच्या कास्ट वाईज हे मी मार्क सांगतोय, सत्तर ऐंशी पंच्याऐंशी सांगतोय, तर तुमचं सिलेक्शन आहे. नसेल तर तुमच्या ग्राउंडला पन्नास जरी पडले तर त्याला काही व्हॅल्यू नाही, पन्नास जरी जरी पडले तर त्याला काही व्हॅल्यू नाही, एवढंच तुम्हाला सांगतोय. आणि वारंवार तुम्हाला अपडेट देत असतोय, वारंवार तुम्हाला धडपडीने मी सांगत असतोय, वारंवार तुम्हाला अलर्ट देत असतोय की बाबांनो मी सांगतोय तेवढ्या गोष्टी करा आणि सिरियसपणा घ्या. दोन दोन मार्क चार चार मार्क वाढू देत, दहा दहा मार्क वाढू देत, वर्दीची पॉसिबिलिटी वाढणार. ठीक आहे, शेवटी सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.